नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुझं?
प्रथमेश जयवंत काळे.
आज कोणाला घेऊन आलाय?
राजाला.
जोळवाडीचा.
हा.
आज कसं नियोजन आहे?
पप्पान केले.
त्यांनी केले? कधी निघाला होता काय?
7ला.
7ला. शुभेच्छा तुला आजच्या मैदानाला.
होय, thank you.
काय?
नमस्कार.
आपलं नाव?
रोहन पाचुपते.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
लक्षाला घेऊन आलो.
लक्षा. कोणत्या गावचं लक्ष?
लक्षा कारंडेवाडी विंग.
आज कसं नियोजन आहे लक्षाचं काय?
लक्षाचं आहे, चांगलंच नियोजन आहे.
चांगलंच आहे.
हो.
कोणासोबत दिसेल काय?
गरुडासोबत.
कोणतं?
आपल्या इकडचंच आहे.
गाव?
गाव शेटनाच माहिती आहे, खालचं बैल.
त्यांनी केलं आहे का नियोजन?
हो.
पहिल्यांदाच?
पहिल्यांदाच गरुडा आणि पहिल्यांदाच पहिणार.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार. आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
वजीर आणि चिमणे, घरचा साज.
हे चिमण्या का? देवगाडी एक्सप्रेस वजीर फाटी दाखवा गेलाय.
हो, फाटीला.
आज कसं नियोजन आहे दोघांचं काय?
हे माळशीच मला बैल आहे चिमणे ह्याच्यावर, वजीरवर.
पहिल्यांदाच केले का?
हो, पाहिजे.
आणि चिमण्यासोबत?
ही आमच्यातलं, गावातलंच.
गावातलंच आहे का? पहिल्यांदाच गाडी पळते तू.
पहिल्यांदा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
उमाज पाटोळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
महाराज.
कोणत्या गावचं?
कोकराळे.
कसं नियोजन आहे काय?
हरफळवाडीचा बैल आहे, दयाळा पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच नियोजन केलं? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार. आपलं नाव?
चव्हाण.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
रुद्राला घेऊन.
कोणत्या गावचं?
वेमोपरे.
आज कुणासोबत नियोजन आहे काय?
माहीत नाही, आमच्या मालकाचं माहीत.
त्यांनी केले का?
हा, मालक.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय हो?
संदीप करीट.
आज कुणाला घेऊन आलाय?
रॉकी.
कोणत्या गावचं?
आयतोडी खुर्द.
आज कसं नियोजन असेल काय?
नियोजन काय माहिती नाही.
कोणी केले?
शेटणी केले.
शेटने केले का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
लय दिवसानं आला मैदानात.
हां.
का हो एवढे दिवस गॅप?
जरा आहे घरचं ते काम होतं.
कामं चालू होती. आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
बादल आणि गोल्डन आहे.
बादल आणि गोल्डन बसलाय निवांत. लांबून आले मग.
हां.
आज कसं नियोजन आहे काय दोघांचं?
हा, नियोजन फोडून फोडूनच आहे नियोजन दोन्ही.
वेगवेगळं आहे.
हां.
कुणासोबत दिसेल काय?
आज दिसेल, नवीनच आहे ती.
नवीनच आहे.
हां.
पहिल्यांदाच पळते गाडी दोघांची.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हां.
ड्रायव्हर खूप दिवसानं मैदानात आहे.
हो.
दोघं पण.
माझी बैल आजारी होता त्यामुळं.
आज कसं नियोजन असेल काय?
काय आज पण शेटणी केले.
फौजीनीच केले.
फौजीने केले.
आज दिसेल गाडी?
हो, आज आहे लय दिवसात.
3 महिन्यानं पुन्हा एकदा सोबत.
हो, तीन.
आज निमसोडच्या मैदानावर आज बैलाला बी गुलाला गुलाल काय तुटला ना निमसोडच्या मैदानात अजून तरी. बघूया, आज लई 3-4 दिवसातनं, 3-4 महिन्यातनं काढलाय त्याला पण. आपण बी आलोय मैदानात आज.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नाव काय बाहेर तुझं?
कृष्णा.
आज कोणाला घेऊन आलाय?
शाहीर पिंट्या.
शाय पिंट्या तो पलीकडे जा.
हां.
कोणत्या गावचे?
फलटण.
फलटणचे. कधी निघाला होता?
हा?
कधी निघाला होता?
6 वाजता.
6 वाजता.
हां.
आज कसं नियोजन आहे काय?
नाही, ती युजमधन्या नाही.
त्यांनी गेले.
हां.
त्यांचं नियोजन म्हटल्यावर चांगलंच असेल हा?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो.
नाव?
अनिल पोळ.
आज कोणा कायवाडी.
हा.
आज कोणाला घेऊन आले काय?
हे सागर.
सागर कायवाडीचा.
हा.
आणि तो पलीकडे जा.
हा, सुंदर एमपीचा आहे.
एमपीच आहे, लांबून आलाय.
हो.
किती मैदान झाले हो इकडे त्याचे?
इथं आता त्याची म्हणजे 2-3 मैदान झाले.
2-3 झाले. गट काढले?
ना, हा गट काढला, हे बिनजोडला खेळला होता.
बिनजोडला जास्त.
हो.
एमपी लांब लांबचं नियोजन आहे.
हो.
आज कसं नियोजन आहे काय दोघांचं?
दोघांची गाडी चांगली कठीण पडते.
हीच गाडी आहे का?
हो, हीच गाडी.
ह्याच्या आधी पळाली गाडी?
ह्याच्या आधी एक वेळ.
बिनजोडला.
बिनजोडला.
हम्म, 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 हम्म. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा, ठीक आहे.
आवडता पहिल्या गाड्यातला देव म्हणजे बक्कासूर बक्केडॉन पण आजच्या निमसोड मैदानात दाखल झालाय बघा.